नत मोत्याची नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी. नत मोत्याची नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौका.
पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ उद्या दिल्ली या ठिकाणी घेणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या सूचनेनुसार Vashi येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांच्या उपस्थितीमध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाके फोडत, लाडू वाटत हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी सांगितले की उद्याच्या शपथविधीचं निमंत्रण आम्हाला देखील आलं आहे. उद्या मोदी साहेब तिसऱ्यांदा पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान होणार असल्याचा आनंद होत आहे.
आज या ठिकाणी पुन्हा माननीय मोदी साहेब भारताच्या सर्वोच्च पदावरती, प्रधानमंत्री या पदावरती तिसऱ्यांदा शपथविधी समारोहाच्या माध्यमातून देशाची सेवा करण्यासाठी पूर्ण सज्ज होत आहेत. या ठिकाणी एन डी एचं सरकार पुन्हा आपल्या देशाच्या लोकांची सेवा करायला तत्पर होतोय. आज हा जो जल्लोष आपल्याला Navi Mumbai भारतीय जनता पक्ष परिवाराच्या वतीनं करण्याचं सर्वांनी योजलं आणि मोठ्या संख्येने बघाल की नगरसेवक, नगरसेविका, शहराचे, इतर मंडलाचे, इतर प्रकोष्ठचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी जल्लोष केलेला आहे. एकमेकांना मिठाई वाटप करून या ठिकाणी त्यांनी आपला आनंद व्यक्त केलेला आहे. मला विश्वास आहे की आम्हाला थोडंसं दुःख या गोष्टीचं आहे की सीट नक्कीच या ठिकाणी कमी झाल्याचं आम्हाला दुःख आहे. श्रेष्ठ आमचं नेतृत्व या ठिकाणी नक्कीच या संदर्भामध्ये पुढची रणनीती करेल, परंतु मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं दोन्ही ज्या सरकारचे दहा वर्ष पूर्ण केले त्याच पद्धतीनं तिसऱ्यांदा सरकार हे जोमानं काम करेल. ज्या ज्या गोष्टी या निवडणुकीमध्ये जनतेला जे अस्वस्थ केलेलं आहे की या गोष्टी आम्ही करू, जे मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे ते एन डी ए सरकार पुढच्या पाच वर्षात पूर्ण करेल. लोकांना एक विकसित भारत बनवण्याची जी संकल्पना मोदी साहेबांनी राबवलेली आहे किंवा त्यांनी सुरुवात केलेली आहे त्याची त्या ठिकाणी नीव, त्याचं जो काही बीज आहे ते रोपण या ठिकाणी आतापासून होणार.
साहेब, केंद्राच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांनी विकासात्मक कार्यप्रणाली राबवून सुद्धा संविधान बदलणार म्हणून विरोधकांनी केला प्रचार, हा या महाराष्ट्रामध्ये पिछेहाट झालेली आहे जी भारतीय जनता पार्टी, याच्यासाठी केवढा इम्पॅक्टफुल ठरला आहे का?
हे बघा, निश्चितपणे विरोधकांनी जो खोटा प्रचार केला, अपप्रचार केला, मोदी साहेबांनी वारंवार सांगितलं की मी शपथ घेतो, किंबहुना त्यांनी ते यांनी सांगितलं की देव जरी उतरला तरी तो या ठिकाणी संविधान बदलणार नाही, बदलू शकत नाही. जेव्हा इतका इतका आत्मविश्वास दिला, परंतु आम्ही कुठेतरी कमी पडलो. जनतेच्या मनामध्ये जी काही एक भीती निर्माण केली होती की संविधान बदललं जाईल चारशे पाच झाल्यावरती, निश्चितपणे आम्ही काय आम्ही फार छोटे कार्यकर्ते आहोत. श्रेष्ठ नेतृत्व संपूर्ण भारतवर्षामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या संकल्पना कशा पद्धतीने नकारात्मक झालेल्या आहेत, कशा पद्धतीने प्रचार झाला, अपप्रचार झाला, त्याचा अभ्यास करेल आणि येणारी जी विधानसभा आहे ती बहुमताने या ठिकाणी निवडून आणण्यासाठी आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं काम असेल. मला विश्वास आहे की ठेच लागली की माणूस शहाणा होतो. आता ठेच लागलेली आहे, आम्ही सर्व शहाणे झालेलो आहोत, समजूतदार झालेलो आहोत. मला विश्वास आहे की आत्ता ज्या काही कुठे त्रुटी असतील, उणीवा असतील, त्या भरून काढून पुन्हा महाराष्ट्राचं सरकार माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब जे आमचे सर्वोच्च नेते आहेत यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पार पाडू असा विश्वास आहे.
सर, विरोधकांचं म्हणणं आहे की तुमचं सरकार अस्थिर राहणार आहे पाच वर्ष, कारण की टीडीपी आणि जेडीयू हे अविश्वासू आहेत, मित्र मित्रपक्ष आहेत, याच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
अरे जे बोलतात ना ते तर बोलत होते की सरकार येणारच नाही, पण आलं की नाही. विरोधकांचं काम आहे सरकारच्या विरोधात बोलणं, आमचं काम आहे जनतेला दिलेल्या वचनांची पूर्तता करणं. हे सरकार पाच वर्ष नुसतं टिकणार नाही, तर पुढच्या पाच वर्षानंतर येणाऱ्या सरकाराची पायाभरणी हे सरकार करेल.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शहासह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.